नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जेवणाच्या ताटाची चव वाढवणारे एकदम टेस्टी, अगदी 10 ते 15 मिनिटात बनवता येतील असे बटाट्याचे कुरकुरीत काप पाहणार आहोत. बऱ्याचदा आपण स्वयंपाक बनवायचा कंटाळा करतो आणि त्यावेळेस मसाले भात किंवा मुगाची खिचडी, वरण भात असे पदार्थ करतो. अशा पदार्थांसोबत हे बटाट्याचे काप अतिशय चवीला छान लागतात. चला तर मग एकदम टेस्टी अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर त्याचं जे पाणी आहे ते पुसून काढायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला अगदी पातळ नाही आणि खूप जाडसुद्धा नाही, तर मीडियम आपल्याला हे काप तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही ह्या कापाची जाडी पाहू शकता, अगदी पातळ नाहीत आणि खूप जाडसुद्धा नाहीत. बटाटा कट केल्यानंतर तो हवेच्या संपर्कात आला की लालसर पडतो, त्यामुळे बटाटा लगेच आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचा आहे. आता बटाट्याचे काप आपण पाण्यामध्ये ठेवून देऊया आणि छान असा मसाला तयार करून घेऊया. तर प्लेटमध्ये 1 चमचा भरून लाल तिखट टाकलेला आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि 2 चमचे दही घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये मीठ टाकायचं विसरले होते, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हा सर्व मसाला अशा पद्धतीने छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला थोडासा बाजूला ठेवून देऊया आणि प्लेटमध्ये घेऊया अर्धी वाटी जाड रवा. रव्याला पुरेल इतपत लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचे आणि रवा आणि लाल तिखट मीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बटाट्याचे कुरकुरीत काप बनवून घेऊया. तर बटाट्याचे काप आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायचे, त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो कापाच्या खालच्या आणि वरच्या बाजूला व्यवस्थित लागेल असा आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. आता आपण बटाट्याचे कुरकुरीत काप बनवून घेऊया. तर इथे मी नॉनस्टिक पॅनमध्ये 1 चमचा भरून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल संपूर्ण पॅनला आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हा जो मसाला लावून घेतलेला बटाट्याचा काप आहे तो आपल्याला छान असा रव्यामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ह्या पॅनवरती आपल्याला हे एक एक काप ठेवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशाच पद्धतीने आपल्याला सर्व काप रव्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आता एका साईडने 3 ते 4 मिनिट आपण हे काप शालो फ्राय केल्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलं. साधारण अर्धा चमचा इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने हे काप आता उलटून घ्यायचेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा 3 ते 4 मिनिट आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. बटाट्याचे काप करपू नयेत म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती एका साईडने 4 ते 5 मिनिट आणि दुसऱ्या साईडने सुद्धा 4 ते 5 मिनिट असे आपल्याला हे बटाट्याचे काप दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत शालो फ्राय करून घ्यायचे. साधारण 12 ते 15 मिनिट एवढा वेळ लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे बटाट्याचे कुरकुरीत काप तयार झालेत. रंग अगदी सुरेख आलेला आहे. चवीला म्हणाल तर एकदम टेस्टी असे हे बटाट्याचे काप तयार होतात. हे काप आपण वरण भातासोबत किंवा खिचडी भात, मसाले भातासोबत खाऊ शकता. चवीला एकदम टेस्टी लागतात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच भेटू. धन्यवाद.